समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थी परिषद दोन हजार पंचवीस सव्वीस समारोह संपन्न झाला. तसेच मागील वर्षीच्या दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन प्रोत्साहित करण्यात आले. त्यामध्ये पोद्दार शाळेमध्ये लोकशाही पद्धतीने आणि गुप्त मतदानाद्वारे विद्यार्थ्यांमधून विद्यार्थी आणि शाळा यांच्यात समन्वय साधला जावा, विद्यार्थी प्रतिनिधीद्वारे शाळेचे नियम शिस्त यांचं पालन व्हावं म्हणून विद्यार्थी प्रमुखांची निवड करण्यात आली. त्यांच्या सन्मानार्थ आणि मागील वर्षीच्या दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन म्हणून प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह शाळेच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन आणि उपप्राचार्य माननीय प्रवीण सोमवंशी यांच्या हस्ते देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं झाली. त्यानंतर कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी नांदेड जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री माधव सलगर यांचे स्वागत शाळेच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी परेड करून शाळेच्या प्राचार्य, उपप्राचार्य आणि मुख्य अतिथी यांना मानवंदना दिली. यानंतर प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये शाळेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी निवडण्यात आलेली विद्यार्थी परिषद जाहीर करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना विद्यार्थी परिषद निवडणुकाद्वारे प्राप्त पदानुसार शाळेच्या प्राचार्य डॉक्टर मालिनी सेन, उपप्राचार्य प्रवीण सोमवंशी आणि प्रमुख अतिथी नांदेड जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षण अधिकारी माधव सलगर यांच्या हस्ते पदचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यानंतर मागील वर्षी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठी शाळेच्या प्राचार्य, उपप्राचार्य आणि प्रमुख अतिथी यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच विद्यार्थ्यांच्या या यशामागे शिक्षकांची मेहनत लक्षात घेऊन मान्यवरांच्या हस्ते दहावीच्या शिक्षकांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या समारोहास पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. शाळेची गुणवत्ता विद्यार्थ्यांना घडवताना शाळेचा सर्वंकष दृष्टिकोन, शिक्षकांची मेहनत याविषयी आपल्या मनोगतातून पालकांनी आपले विचार व्यक्त केले. आयुष्यात तुम्ही असेच स्वप्रयत्नानं आणखीन जीवनातील मोठमोठी पदे भूषवून शाळेचा सन्मान वाढवावा आणि सतत प्रयत्नशील राहावे, अशा प्रेरणादायी शब्दात प्रमुख अतिथी माधव सलगर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले. विद्यार्थी अभिव्यक्तीसाठी आणि शालेय व्यवहार आणि क्रियाकल्पांमध्ये मदत करण्यासाठी विद्यार्थ्यांना नेतृत्व अनुभवासाठी संधी देण्यासाठी हे विद्यार्थी प्रमुख आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडतील असा मला विश्वास आहे, अशा शब्दात शाळेच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी काही विद्यार्थ्यांचे आणि पालकांचं स्वागतही करण्यात आलं. त्यामध्ये अनुष्का अमर घुगे आणि सार्थक व्यंकट हरिदास रेड्डी यांचे आणि त्यांच्या वडिलांचे मनोगत व्यक्त केले आहेत, ते पाहूयात.
नमस्कार, मैं डॉक्टर मालिनी सेन, प्रिंसिपल पोदार इंटरनेशनल स्कूल, हार्दिक प्रसन्नता के साथ ये घोषणा करना चाहती हूँ कि इस साल मेरे स्कूल का रिज़ल्ट बहुत ही अच्छा हुआ।
एक सौ अट्ठावन स्टूडेंट्स के बीच में से उनसठ स्टूडेंट्स ने बहुत ज़्यादा अच्छे मार्क्स लिए। They are high achievers. बाकी बच्चों ने भी अच्छा किया और आगे भी अच्छा करेंगे। आज हमने उनको बहुत फेलिसिटेट किया, अप्रिशिएट किया और बहुत सारा आशीर्वाद और प्यार दिया, जिससे कि उनके भविष्य में उन्नति हो, तरक्की हो और वो हमें हमेशा याद रखें और इस बात को भी याद रखें कि हारना नहीं है, ज़िंदगी हारने का नाम नहीं है, कोशिश करते रहना और सफलता अपने आप ही आती रहेगी। अभिभावक भी आए थे, उन्होंने भी बच्चों की बहुत प्रशंसा की। इसमें टीचर्स का भी बहुत बड़ा योगदान है, उनकी भी इतनी ही मेहनत होती है जितने बच्चों की होती है। तो दोनों का मैं आभार प्रकट व्यक्त करती हूँ, आभार प्रकट करती हूँ। मेरे teachers as well as my students, they have done extremely well और मैं उम्मीद करती हूँ कि वो आगे भी ऐसा ही करते रहेंगे। और जो बच्चे अभी टेंथ में हैं उनके लिए प्रेरणा है, उन्होंने एक रोल मॉडल प्रस्तुत किया है, एक प्रेरणा बने हैं और आगे मेरे आने वाले बच्चे भी अच्छा करेंगे उनसे प्रेरित होकर के। And definitely I wish that and I hope that definitely and hundred percent they are going to do extremely well this year and the upcoming years also. Thank you so much.
नमस्कार, मी व्यंकट हरिदास रेड्डी, पॅरेंट ऑफ सार्थक हरिदास रेड्डी. माझा मुलगा पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये नुकताच दहावी पास झालेला आहे. त्यांनी जवळपास नाईंटी एट पॉईंट सिक्स्टी इतके मार्क्स घेऊन प्रथम क्रमांक पटकावलेला आहे शाळेमध्ये. मी प्रथमतः शाळेचे आणि माझ्या मुलाचे अभिनंदन करतो. त्यांनी केलेल्या कष्टाचं फळ त्याला भेटलं आणि त्याला भावी आयुष्यात पण किंवा फ्युचरमध्ये पण त्याला असंच यश मिळत जावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
बोला, सोबत राहा.
नमस्कार, मी अमर घुगे. माझी मुलगी अनुष्का घुगे ही पोदार इंटरनॅशनल स्कूल नांदेड या ठिकाणी इयत्ता दहावीमध्ये शिकत होती. तिने मार्च दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट एक शून्य इतके मार्क्स घेतले आणि या सगळ्या यशाचं श्रेय मी आपल्या या पोदार इंटरनॅशनल स्कूल नांदेडच्या प्राचार्य तसेच सर्व अ, जे शिक्षकवृंद आहेत त्या सगळ्यांना देतो. त्यासोबतच विशेष करून मी रेड्डी सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी नवव्या वर्गामध्ये या शाळेमध्ये मला अ, माझ्या मुलीसाठी ॲडमिशन अ, दिलं आणि त्यामुळेच मला आजचा हा सु- सुवर्ण दिवस पाहण्याचा क्षण अ, हा म, पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे मी या सर्व विद्यार्थ्यांचे, त्यासोबतच शाळेच्या सर्व स्टाफचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो व सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Hello everyone, myself Anushka Amar Ghuge. I was studying in Podar International School, Nanded, and I have secured ninety-four point eight zero in recent board examinations. I would like to thank all my teachers and all the Podar staff along with Principal Ma'am for this guidance and their constant support. Thank you.
Hello everyone, I am Sarthak Haridas, a student of Podar International School, Nanded. I am very happy to share that I have secured ninety-eight point six percent in the recent C B S E Board twenty-four twenty-five examination. I would like to thank my teachers, parents and school for their constant support and guidance. This achievement motivates me to work even harder in the future. Thank you.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.